नंबर आहे 65, 65. या 65 नंबर ज्यांचा आहे पूनम. इयत्ता सातवीतली पूनम, हिचा नंबर आहे 65, 65 आणि ती आलेली आहे. आपण पाहूया ती काय वस्तू घेते.
नमस्कार, माझे नाव पूनम आहे. मी आज या फुलाबद्दल माहिती सांगणार आहे. हे फुले आहे. या फुलाला मराठीमध्ये फूल बोलतात. या फुलाला इंग्लिशमध्ये फ्लावर बोलतात व या फुलाला हिंदीमध्ये फूल कहते हैं. फूल वेगवेगळे पण असतात, वेगवेगळ्या रंगीबेरंगी पण असतात. हे फूल गुलाबी रंगाचे आहे व हे फूल प्लॅस्टिकचे पण ह्याचा वापर केसांमध्ये लावायला व डेकोरेशनसाठी व कोणाला तरी भेटवस्तू देण्यासाठी पण करतो. हे फुलं आहे ना परिसरात अंगणात अशी ठेवली तर पूर्ण परिसर सुंदर व छान दिसतो. मला ही फुलं खूप आवडतात. धन्यवाद.
नंबर आहे 105, 105 नंबर, 105. हा बघूया 105 नंबर कोणती वस्तू घेतोय.
नमस्कार, माझे नाव युगांत वसंत म्हात्रे. हे स्केच पेन आहेत. हे स्केच पेन वेगवेगळ्या रंगाचे आहेत. हे स्केच पेन आपण ड्रॉइंग करण्यासाठी वापरतो व त्याचे रंग खूप सुंदर आहेत. हे स्केच पेन आपण कुठली पण वस्तू ड्रॉ करू शकतो व कुठली वस्तू बनवू शकतो आणि हे स्केच पेनने आपण कशावर लिहू शकतो सुंदर सुंदर अक्षरात. स्केच पेनने लिहिल्यावर आपल्याला बघायला खूप सुंदर वाटतं. पॅकेटमध्ये 12 स्केच पेन आहेत. हे स्केच पेन प्लॅस्टिकचे बनलेले आहेत. धन्यवाद.
माझे नाव साष्टांग सिद्धाराम कजोरे. मी या कंदिलाबद्दल दोन शब्द सांगत आहे. हा कंदील आपण दिवाळीला घराच्या पुढे लावतो. हा घराच्या पुढे लावल्यावर याच्यातली लाईट बाहेर निघते व घराची शोभा वाढते. या कंदीलला गुलाबी, निळा, पिवळा, लाल इत्यादी कलर आहेत. हा कंदील आवडला. हा कंदील काही मणीचे साल अजून पिस्ताची सालकट मिळून हे कंदील बनलेलं आहे. हे कंदील आपण घरी बनवू पण शकतो. धन्यवाद.
माझे नाव अल्पेश अनिल नायडू. मी तुम्हाला कॅलेंडरविषयी दोन शब्द सांगणार आहे. याला मराठीत दिनदर्शिका म्हणतात व इंग्लिशमध्ये कॅलेंडर असे म्हणतात. व याच्यामध्ये 12 महिने असतात व फेब्रुवारी महिन्यात 28 दिवस असतात व 4 वर्षानंतर 29 दिवस पण असतात. व या कॅलेंडरवर तारीखा असतात व कोणते कोणते सण पण असतात. रविवारी असतात.
आजच्या परिपाठातील आपल्या रिंगण खेळामध्ये या चारही मुलांनी त्यांच्या आवडीची वस्तू घेतली आणि खूप सुंदररित्या त्यांचं सादरीकरण केलं. तर आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून कौतुक करूया.